इकडे
हां, कुणबी याच्यात लिहिलेले आहेत चौतीस हजार तीनशे चोवीस
चौतीस हजार तीनशे चोवीस. मराठा
आणि मराठा लिहिलेले आहेत चौदा लाख
सत्त्याण्णव हजार दोनशे.
सात हजार दोनशे. हे संपूर्ण मराठवाड्याचं आहे.
हैदराबाद संस्था.
हैदराबाद संस्थान म्हणजे मराठवाडा निजामचं. आता याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार टोटल निजामाची संख्या, एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार ही टोटल लोकसंख्या आणि त्याच्यामध्ये चौतीस हजार कुणबी, चौतीस हजार कुणबी, मराठा चौदा लाख सात हजार.
लोकसंख्या.
म्हणजे किती झाले कुणबी? किती टक्के झाले? Zero point three percent. पण हे पण करताना प्रश्न असा आहे की सर्रास देणार कसं काय? जो कुणबी आहे तो पुढे तर आला पाहिजे. आता ते म्हणतात जेवढे जे शेतकरी आहेत ते सगळे कुणबी. अरे ब्राह्मण सुद्धा शेतकरी होते ना, आहेत सुद्धा. पारशांची सुद्धा शेती आहे, हा मारवाडी समाजाची आहे, सगळ्यांची आहे ना शेती.
मारवाड्यांच्या मारवाड्यांचे पण आहे.
मग काय त्यांचं काय करायचं? ते सगळे झाले ओबीसी. ओबीसींची जे आहे निजामापासून सुद्धा फारकत केलेले मराठा वेगळे आहेत आणि कुणबी वेगळे आहेत आणि ओबीसी आणखीन वेगवेगळे आहेतच त्याच्यामध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, बंजारा, खाटीक, बेटीक सगळे आहेत वेगवेगळे. मी वाचून नाही दाखवतो तुम्हाला, सगळे त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं की आम्हाला हेच पाहिजे. आम्ही सांगितलं त्यांना काय द्यायचं आम्हाला काही काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या, ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला सत्तावीस टक्क्यामध्ये सतरा टक्के आम्हाला शिल्लक राहिलेले आहेत, कारण सहा टक्के जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोबिट नोबेटिक अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळे गेल्यावर दोन टक्के आणखीन गोवारीला दिले, सतरा टक्के शिल्लक राहिले आणि तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका, एवढी आमची विनंती. आम्ही आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो, तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांना सुद्धा हायकोर्टाचे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ. कारण जर संविधान जर तुम्ही मानतात बाबासाहेब आंबेडकरांचं, तर हे सगळे संविधानातून निर्माण झालेले जे आहेत ना कागदपत्र आहेत, ते आपलं मान्य करावं लागतील. त्याप्रमाणे तुम्हाला काय ते करायचं ते करा. बाकी आता ते जे काय करतात, तुम्ही कोर्टात काय करा ते काय करा, आम्हाला काही कर्तव्य नाही. आणि आज आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण ते आणि सरकार पाहून घेईल काय करायचं ते, आपण आता तयारीला लागायचं. अनेक ठिकाणी उपोषण सुरू केलं, अनेक ठिकाणी उपोषण सुरू करायचंच आहे. तहसीलदारापासून तर कलेक्टरपर्यंत सगळीकडे जे आहेत मोर्चा काढून एकच महत्वाचं वाक्य तिथं पाहिजे, आमच्या ओबीसीच्या वाट्यामध्ये दुसरे वाटेकरी नकोत. दोनशे अडीचशे फक्त होते, ते तीनशे चौऱ्याहत्तर झाले झाले आमचे. ते साहेब म्हणतात सतरा जाती तुम्ही नवीन घेतल्या. कुठल्या सतरा जाती घेतल्या? अहो ते कुठले कुठला समाज,
ओबी ओबीसी अंतर्गतच आहेत त्या. पोट जाती. पोट जाती आणि घरकुलीतले वेगळे नाव.
हे पोट जाती होत्या बरं का, लिंगायत समाजाच्या पोट जाती होत्या. हं
लोधा.
जंगम नाही.
पोट जाती होत्या या लिंगायत परवाच्या दिवशी झालं ना आठ दिवसापूर्वी, त्या लिंगायत समाजाच्या होत्या, पोट जाती होत्या.
हो, आज.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या असतात की नाही?
हम्म.
माळी समाजामध्ये आहे हळदी माळी, कोळशे माळी, फुल माळी, अमकं तसे एक बैल केली, दहा बैल केले वगैरे वगैरे. तसं वंजाऱ्यांमध्ये सुद्धा आहे, दलितांमध्ये सुद्धा आहे, सगळ्यांमध्ये, आदिवासीमध्ये सुद्धा कितीतरी, भटक्या विमुक्तांमध्ये सुद्धा कितीतरी पोट जाती आहे.
हा, धनगरामध्ये आहे एकोणतीस पोट जाती आहे, एकोणतीस पोट जाती आहे.
त्या पोट जाती आहेत, धनगरा समाजामध्ये आहे हा एकोणतीस पोट, ते पोट जाती आहेत त्या नवीन जात. आणि ते कसं काय आहे त्याचं, त्याच्यासाठी आयोगाकडे जावं लागतं. आयोग वर्षभर दीड वर्ष त्याचा अभ्यास करतो, मग आयोग कळवतो गव्हर्नमेंटला की तुम्ही यांना घ्या, आणि मग गव्हर्नमेंट ते स्वीकारतं. त्याप्रमाणे स्वीकारलेलं आहे आम्ही तीनशे चौऱ्याहत्तर पर्यंत. परंतु मराठा समाज ज्या वेळेला आला त्यावेळेला Deshmukh committee, Khatri committee, Saraf committee, Bapat committee, चारही आयोगांनी जे आहे नकार दिला. चारही आयोगाने, परत हायकोर्टाने नकार दिला, परत सुप्रीम कोर्टाने नकार दिला.
आता आणि तुम्हाला हेही सांगतो, ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या हातात हे नाही, मग ते शरद पवार असतील नाही तर फडणवीस असतील, कुणीही अशी जात ओबीसी मध्ये, एस सी मध्ये, एस टी मध्ये टाकू शकत नाही. ते शरद पवार शरद पवारांनी जे मंडल आयोगाने सांगितलं, भारत सरकारने मान्य, त्याचं फक्त इम्प्लिमेंटेशन केलं आहे. त्यांना अधिकारच नव्हता कोणाला काढायचा आणि कोणाला घ्यायचा, कारण ते आयोगाच्या थ्रू तुम्ही यायला पाहिजे. आयोगाने मान्य केलं तर आयोग तुम्हाला मान्यच करत नाही. त्यामुळे जे आहे कुठल्याही मुख्यमंत्र्याला किंवा सरकारला दोष देण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. नियम कायदा सांगतो ते हे सांगतो, कोर्ट सांगते ते हे सांगता, आणि मग त्याप्रमाणे उगीच जरी कोण हट्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं. पण आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका काढणार, तालुक्या तालुक्यातून, आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं जे आहे मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.